चिपळूणमधून अतिशय भीषण अपघाताची बातमी समोर येते. चिपळूण कराड महामार्गावर वशिष्ठी डेअरीजवळ पिंपळी कॅनॉल येथे आज अठरा ऑगस्ट रात्री दहा ते अकरा दरम्यान तीन वाहनांचा भीषण अपघात झालाय. ट्रक, थार आणि रिक्षा या तीन वाहनांमध्ये झालेल्या अपघातामध्ये जागीच पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मृतांमध्ये थार चालकाचाही समावेश आहे आणि या अपघातासंदर्भात सविस्तर माहिती अशी कळतीये की भरधाव थारनं रिक्षाला पाठीमागून धडक दिल्यामुळे हा अपघात झालेला आहे. ही धडक इतकी भीषण होती की रिक्षा थेट जाऊन समोरून येणाऱ्या आणि पाठीमागून असलेल्या थार ह्या दोन गाड्यांच्या मधोमध अडकली, ज्यामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय. रिक्षामध्ये असलेले प्रवासी पिंपळी नुरानी मोहल्ल्यातील असल्याची माहिती कळतीये. रिक्षामध्ये एक लहान मुलगा असल्याची माहिती कळतीये आणि दोन महिलांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती कळतीये. रिक्षामधील चार आणि थारमधील चालक असे पाच जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. या अपघातामध्ये रिक्षाचा अक्षरशः चिराडा झालाय. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली असून क्रेनच्या साह्यानं गाड्या बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे. अँब्युलन्स घटनास्थळी दाखल होऊन रुग्णालयामध्ये नेण्याचं काम सुरू आहे. आणि या अपघातासंदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी निसार शेख जोडले गेलेले आहेत. चिपळूणमध्ये अतिशय धक्कादायक आणि भीषण अपघात झालेला आहे. अगदी काही वेळापूर्वी तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय, ज्याच्यामध्ये रिक्षाचा चेंदामेंदा झालेला आहे. आणि या सगळ्याबाबतची माहिती देण्यासाठी आपले चिपळूणचे प्रतिनिधी निसार शेख या क्षणाला जोडले गेलेत. निसार, अतिशय मोठी आणि ब्रेकिंग बातमी या क्षणाला समोर येते, ती म्हणजे चिपळूणमध्ये तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय, ज्याच्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय. निसार, या क्षणाचे ताजे अपडेट.
एकंदरीत त्याच्यात आपण पाहिलं तर या ठिकाणी चिपळूणमध्ये पेडांबीच कॅनलच्या ठिकाणी एकंदरीत ती तिहेरी अपघात झाला.
हम्म.
या अपघातामध्ये पाच जण दगावल्याची माहिती समोर येते. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर तेजस या ठिकाणी थार जी गाडी होती ती खूप स्पीडनी होती आणि ती खूप स्पीडने असल्यामुळे ती गाडी पूर्णपणे रिक्षा चालकाच्या पाठीमागे त्याने धडक दिली आणि त्यानंतर तो जाऊन ट्रकवरती आदळला आदळलाय. त्याच्यामुळे एखादी रिक्षामध्ये असलेले चौघ जण जागीच गतप्राण झाले. त्यानंतर तो थार चालक जो आहे तोही गतप्राण झालाय. आपण सविस्तर माहिती जर घेतली या प्रकरणाची जर तेजस, तर एकंदरीत जो अपघात जो आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला त्या थार चालकाची त्याच्या पत्नीबरोबर वादावाद झाले होते.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांनी त्या पत्नीला त्या गाडीमध्ये कोंबलं. त्यानंतर ती पत्नी आहे ती मोठे मोठे ओरडत होती, मला वाचवा वाचवा वाचवा. मग तिला त्यांनी गाडीच्या बाहेर काढलं आणि त्यानंतर एकशे वीस ते एकशे तीसच्या स्पीडने ते पुढे आला आणि ज्या टायमाला ही गाडी पुढे आली त्या टायमाला पोलिसांना काही नाही माहिती कळवली.
हम्म.
मग त्यानंतर काहींनी शिरगाव पोलीस स्टेशनला बॅरिकेड्स लावण्यात आले होते त्या गाडी गाडीला पकडण्यासाठी.
हम्म.
पण त्यानंतर माहिती अशी समोर होती तेजस की त्या सदरच्या गाडीने अपघात केलेला आहे. तो अपघात असा होता की सुरुवातीला ती थार गाडी जी आहे ती एकशे वीस ते एकशे तीसच्या स्पीडने जाऊन ते रिक्षा चालक जो आहे रिक्षा रिक्षा चालक आहे त्या पाठीमागे त्यांनी धडक दिली. त्याच्यामुळे रिक्षातले जे पूर्ण चेंदामेंदा झाला, त्यामध्ये असले चार इसम आहेत ते रिक्षा बाहेर फेकले गेले आणि ते त्याच्यात गतप्राण झाले. त्यानंतर तो थार चालकाची.